Guys, welcome back to our new vlog. तर आज आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस आणि आम्ही चाललोय विसर्जनाला. तर आज बाप्पाचं विसर्जन आहे.
मंगलमूर्ती.
ओ जरा गोल फिरवा एकदा, जरा गोल फिरवा एकदा.
चप्पल घेऊ का नको? हा, नको घेऊ.
नका घेऊ, कशाला टेम्पो मध्ये चपला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चल.
पडली मी.
गणपती आमचा सिंगम, अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. साई ब्लॉगर मागे हो.
गणपती बाप्पा. हे पोच बाबा, हे नको.
शिरे दादाला फोन कर साई.
ह्या एवढ्या शूटनंतर तुम्हाला डायरेक्ट जुहूचा व्हिडिओ दिसेल, कारण या थोड्या थोडक्या वेळामध्ये असं काहीतरी घडलं की पुढे इच्छाच झाली नाही व्हिडिओ बनवायची किंवा काय, म्हणजे मलाच कळालं नाही की काय झालं नेमकं. नंतर जानूने मोबाईल हातात होता तर जानूने हा सर्व व्हिडिओ शूट केलेला. आता बाप्पाच्या डोक्यावरचा जो रुमाल उडाला त्याच्यानंतर तुम्हाला कळालं असेल काय झालं आहे करून नक्की. तर तुम्ही पुन्हा एकदा बघा, कारण ते शब्द माझ्या तोंडातूनही निघत नाही आहेत. त्यानंतर इतकं मला वाईट वाटलं होतं की काय म्हणजे हे शुभ आहे अशुभ आहे I don't know, म्हणजे त्या बाबतीत मला काहीच वाटत नाही, पण ते बाप्पाची अशी अवस्था झालेली मला तरी बघवत नाही आहे त्या गोष्टी. त्याच्यामुळे माझा पूर्ण जो म्हणजे जो जोश होता किंवा काही आनंद होता की बाप्पाला हसत हसत घालवायचं हे होतं, पण ते काहीच मला आताही मला ते बोलावंसंही नाही वाटत आहे. आणि मला काहीच सुचत नव्हतं त्यावेळेला की काय झालं आहे नेमकं. आणि ह्याच्यासाठी नाही वाटत वाईट वाटत होतं की काही संकट येणार आहेत किंवा काय, संकट तर आयुष्यात येतच राहतात, त्याचं काही लेणं देणं नसतं मला, कारण तर संकटांना सामोरं जाण्याची ताकद तोच देतो. पण नंतर असं होतं ना की सात दिवस सेवा करा आणि नंतर हे असं काहीतरी घडलं तर ते जे होतं, तो जो वेळ होता किंवा ती जी टाईम होती ती माझ्यासाठी खूप बेकार गेलेली होती. आणि हा जो दिवसात पूर्ण हा जो दिवस होता पूर्ण वर्स्ट दिवस असा गेलेला माझा दिवस होता. आणि हे हे करत होते एन्जॉय मुलं सगळे, पण मी माझ्या झोनमध्ये होते, कारण मला क काहीच म्हणजे काहीच सुचत नव्हतं त्या गोष्टींमध्ये. आणि हे सगळे जानूच्या हातात मोबाईल होता, तिने काय शूट केलं आहे काय नाही मला काहीच नव्हतं माहिती. आत्ता जेव्हा मी ते व्हिडिओ बघितले तेव्हा माझ्या लक्षात आलं की काय आता हा हे व्हिडिओ मला टाकावेसे पण नाही वाटत होते, पण म्हटलं एक मेमरीज म्हणून एक राहतात आपल्या की आयुष्यामध्ये की काय आपल्याकडून चुका घडल्यात किंवा काय. असं नाही, मला हे नव्हतं की माझ्या हातून काहीतरी चूक घडली आहे म्हणून बाप्पासोबत असं झालं आहे, पण मला हे होतं की का बाप्पासोबतच का असं व्हावं, ह्याचं मला खूप वाईट वाटत होतं. आणि तेच त्याच झोनमध्ये मी होती. मी आरतीही म्हणत नव्हते व्यवस्थित किंवा काय मी काय विचार करत होती मलाच माहीत होतं. अशा मी झोनमध्ये होते. आणि नंतर मग हे बाप्पाचं विसर्जन आहे, पुढे तुम्ही बघालच. आणि ह्या टाईमला मी त्यांना सगळ्यांना सॉरी म्हणेन जे माझ्यासोबत होते, कारण मी त्यांचाही वे म्हणजे दिवस तो असा मी माझा मूड खराब झाल्यामुळे त्यांचाही तो दिवस जरा खराबच गेला म्हणावं लागेल मला. त्यासाठी खरंच सॉरी, कारण सर्वचजण मला समजवत होते की तू एवढी सेवा केली आहेस देवाची, काही नाही होत आहे, एवढंसं झालं आहे, त्याचं वाईट नको वाटून घेऊ. पण नाही होत होतं मला ते कंट्रोलच नाही होत होतं किंवा त्या गोष्टीतून बाहेरच निघता येत नव्हतं. आत्ताही मला ते आठवून आठवून पुन्हा पुन्हा ते रडायला येतच आहे, कारण मी आहे थोडीशी बाप्पाच्या बाबतीमध्ये थोडंसं वाटतं मला वाईट आणि मी काहीच करू शकत नाही त्या बाबतीमध्ये. आणि मला खूप वाईट वाटलं आहे त्या गोष्टीचं. आणि त्या सगळ्यांना सॉरी जे माझ्यासोबत होते आणि माझ्यामुळे त्यांचाही मूड थोडा ऑफ झाला, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. हे चाललं. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
कहाँ चली रे गोरिया?
गणपती बाप्पा मोरया. ए सीता तिला एक फटका मारून येतो बघ. ए सीता तिला एक फटका मारून
हे भारती.
ये तो बघ ओम दादा बघ.
आणि पायाखाली माती.
काय टोली आली.
ए बस झाला दादा.
असा पाण्याचा नाच. साई जापजूक जापजूक, साई जापजूक, साई जापजूक. ओरडा पडल्याच्या नंतरला.
त्यानंतर घर घरी आल्यावर ही शेवटची आरती घेतली आणि आमच्या मंडळाचं पण विसर्जन असतं सातव्या दिवशी, मंडळाच्या गणपतीचं विसर्जन असतं. मग आम्ही तिथे गेलो, कारण नाही जेवण केलं त्याच्यानंतर, कारण जेवण ठेवलं होतं मुलांना, तर ते सकाळीच बनवून गेलेले. मग जेवलो आम्ही आणि नंतर मंडळाच्या विसर्जनासाठी गेलो. म्हणजे विसर्जनासाठी म्हणजे जुहूला जाण्याचा असा काही प्लॅन नव्हता माझा, पण सर्वांनी फोर्स केलं, त्याच्यामुळे मग मी पुढे जुहूला गेली. तर तोही व्हिडिओ ह्याच्यामध्येच अटॅच असेल, त्याला जास्त व्हॉइस ओव्हर देत नाही, कारण तो व्हिडिओ खूप सुंदर झाला असं म्हणेन मी. आणि थोडंसं बरं वाटलं त्यावेळेला पण. तुम्ही पुढे हा व्हिडिओ बघाच, तुम्हाला कळेल त्या व्हिडिओमध्ये काय काय आहे गोष्टी ते.
किती वर्षांनी आज चाललो आपण लॉकडाऊनच्या, बाप रे, तीन वर्षांनी, किती वर्षांनी चाललो.
मिलिंद नगरच्या राजाची, मिलिंद नगरच्या राजाची. मोरया! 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 गणपती बाप्पा उंदरावर, गणपती आमचा उंदरावर, गणपती आमचा सिंघम, गणपती आमचा सिंघम.
सासनी माऊल्या उतरून कोकणात आला, कोकणात आला, कोकणात आला,
मायेला भेटल्या
सासनी सासनी माऊल्या, बाया माझ्या सासनी सासनी माऊल्या, आता उतरून बाया कोकणात आल्या, बाया कोकणात आल्या,
आल्या.
बाया कोकणात आल्या, गेला वीरांच्या डोंगराला, जीवदानी मायेला मायेला भेटल्या, बाया माझ्या सासनी सासनी माऊल्या.
नंतर हिल का
मोठे बायांचा जय जयकार, हाथ पे गजरा फुलों का हार, मोठे बायांचा जय जयकार, हमारे हजार माझ्या शिवरायांचा.
बोला, काय बोलतोय बोला.
चल घे घे घे, तू घे तू घे तू घे तू घे.
बाई साई, असं करू नको.
बाया माझ्या काय जर
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार. अगं सोन्याचे नादर माझ्या बाया जाईल्या बाया जाईल्या गान म्हणतात सोनियाचा हार ग. सोनियाचे नादर माझ्या बाया जाईल्या गार ग. बाया जाईल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळल्या. माझ्या पुरावाला बायाचा तरी कशावरी थांबल्या, माझ्या पुरावाला बायाचा तरी कशावरी थांबल्या. बाया लोकांचा तुम्ही रुसल्या, बाया लोकांचा तुम्ही रुसल्या. अरे मोटारीचे नादर बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार म्हणतात फिराय मोटर कार गो. मोटारीचे गादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार म्हणतात फिराय मोटर कार गो.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. मिलिंद नगरचा राजा बसलाय नटून ताटात, मिलिंद नगरचा राजा बसलाय नटून ताटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. मिलिंद नगरचा राजा बसलाय नटून ताटात, मिलिंद नगरचा राजा बसलाय नटून ताटात. मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे। मोरया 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 रे बाप्पा, मोरया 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 रे, मोरया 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 रे बाप्पा, मोरया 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 रे. बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. हे बोला तुझको फिर से जलवा.
माझ्या गणाला घुंगरू हरवला,
गौरीला गावला. माझ्या गणानं घुंगरू हरवला, गौरीला गावला. माझ्या गणानं घुंगरू हरवला, गौरीला गावला. एक वर्षानं आपलं दर्शन गणानं गौरीला दावलं, एक वर्षानं दर्शन गौरीला दावलं.
अरे तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा.
अगले बरस आना है, आना ही होगा. अगले बरस आना है, आना ही होगा. देखेंगे तेरी राह है, प्यासी प्यासी निगाह है, तू मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको.
अरे गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा.
समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशांच्या या गजरात, देवा निघाले ताटा माथात. हे चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमचे, हे निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.